नमस्कार, Aswad Marathi Recipe आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चविष्ट अशी शेपूची भाजी कशी बनवायची ते बघूया. मी इथं शेपूच्या दोन पेंड्या स्वच्छ निवडून कापून भाजी धुवून घेतली आहे. आता आपण भाजी फोडणीला घालू. मी इथं दोन चमचे तेल तापत ठेवलं होतं. आता त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकूया. त्यामध्येच ठेचून घेतलेल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकूया. पालेभाज्यांमध्ये नेहमी लसूण जास्त टाकायचा, त्यामुळे भाजी खूपच चवदार होते. त्यातच आता आपण हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीही चालेल. आता आपण कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही माझ्या वांग्याची भाजी, भेंडीची भाजी, इतर भाज्यांना खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार. तुमचा प्रतिसाद आणि आशीर्वाद नेहमी असाच माझ्या पाठीशी असू द्या. इथं आता कांदा चांगला लालसर भाजला गेला आहे. यामध्येच आता आपण एक चमचा हळद टाकूया. हळद आणि कांदा चांगला मिक्स करून घेऊया. यातच आता आपण धुवून घेतलेली शेपूची भाजी टाकूया. शेपूची भाजी खूपच झटपट तयार होते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. भाकरी, चपाती, डाळ भात यासोबतही खूप छान लागते. आत्ता ही भाजी कढईभर दिसत असली तरीही शिजल्यानंतर ही भाजी खूपच कमी होते, त्यामुळे मीठ टाकायला गडबड करायची नाही. ही भाजी शिजत आल्यानंतर मगच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आता ही भाजी चांगली मिक्स करून चांगली परतून घेऊया. आता ही भाजी चांगली मिक्स करून झाले. यामध्येच आता आपण पाव वाटी धुतलेली मुगाची डाळ टाकूया. माझ्या अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण मूगडाळ आणि भाजी चांगली मिक्स करून सात आठ मिनिट चांगली परतून घेऊया.
भाजी परतून झाली आहे. यामध्ये आता आपण पाणी न घालता अशीच शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाणी न घालता भाजीला खूप सारं पाणी सुटलं आहे. या पाण्यामध्येच आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता आपण गॅस बारीक करूया आणि यावर एक झाकण देऊन दहा मिनिट भाजी चांगली शिजवून घेऊया. दहा मिनिट झालेत. आता आपण झाकण काढून बघूया भाजी शिजली आहे का. भाजी चांगली शिजली आहे, डाळ पण छान शिजली आहे. आता दोन मिनिट परतून घेऊया. आता आपण ह्या स्टेजला चवीनुसार मीठ टाकूया. मिठामुळेही भाजीला पाणी सुटायला लागतं. भाजी आता आपण चांगली परतून घेऊया. यामध्येच आता आपण तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा भरडा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला नाही टाकला तरीही चालू शकते. नुसती मुगाची डाळ टाकून केलेली भाजीसुद्धा खूप छान लागते. शेंगदाण्याच्या भरड्या कुटामुळे भाजी खूप चवदार तर होतेच, शिवाय भाजी खाताना शेंगदाणे दाताखाली आले की भाजी खूप छान लागते. इथं आपली चविष्ट अशी शेपूची भाजी बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.